नमस्कार मित्रांनो, Vipa ch MajGharमध्ये आपलं स्वागत आहे. मी विपश्यना म्हणजेच आपल्या सर्वांची लाडकी विपा आज बनवणार आहे हॉटेल स्टाईल चिकन हांडी. त्यासाठी मी इथं आता एक किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन आपल्याला व्यवस्थित छान धुवून घ्यायचं आहे आणि घेतले आलं, लसूण आणि तीन मिरची घेतलेली आहे, चार कांदे घेतलेले आहेत आणि चार टोमॅटो घेतलेले आहेत. आता छान व्यवस्थित आपल्याला हे चिकन धुवून घ्यायचं आहे, क्लीन करून घ्यायचं आहे. एक ते दोन पाण्याने आपल्याला हे धुवून घ्यायचं आहे. तर मला हे जास्ती धुण्याची गरज वाटत नाही आहे म्हणून मी एकच पाण्याने धुणार आहे, पण आपण एक किंवा दोन पाण्याने आपण हे धुवून घेऊ शकतो. चांगले पीसेस छान धुवून घ्यायचे. आता आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. मी आलं आणि लसूण ह्याची पेस्ट करून घेणार आहे. आपण घेतलं होतं आलं ते लसूण, त्याची पेस्ट करून घेणार आहे मी. लसूण मी चांगला सोलून घेतलेला आहे, तुम्ही थोडासा पाकडून घेतला तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही पेस्टसाठी. आलं मी बारीक चिरून टाकणार आहे, कारण मग ते लसूण पेस्ट होते, पण मग आलं काही काही ठिकाणी तसंच राहतं, म्हणून मी बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकते आहे. मी थोडं आलं आणि लसूण हे जास्तीचं टाकते चिकन किंवा मटनला, त्याला वेगळी छान चव येते, म्हणून आलं आणि लसूण मी थोडं जास्तीच टाकते. तुम्हाला थोडं कमी टाकायचं असेल तर तुमच्या चॉईसनुसार तुम्ही थोडं कमी पण टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही. आता मी याची पेस्ट करून घेणार आहे. आता आपण चिकन चांगलं व्यवस्थित मॅरिनेशन करून घेणार आहोत. आपण आलं लसूणची जी पेस्ट केली होती ती पहिले मी ह्याच्यामध्ये टाकणार. सगळी पेस्ट टाकून द्यायची आता मॅरिनेशनसाठीच. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं हळद टाकते आहे, एक टेबलस्पून टाकली आहे मी हळद, थोडंसं मीठ, टू टेबलस्पून मीठ टाकते.
आता आपण त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि at least half an hour तरी ते मॅरिनेशनसाठी ठेवायचं. आ अर्धा तास एक तास असं मॅरिनेशन ठेवलं ना की मग चिकनच्या पीसेसला छान चव येते. त्यामुळं कमीत कमी अर्धा तास तरी आपण त्याला मॅरिनेट करून ठेवणार आहोत. फ्रीजमध्ये ठेवलं तरी चालेल, बाहेर ठेवलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. आता आपण कांदा कापून घेणार आहोत. कांदा परतायचा आहे आपल्याला, त्याच्यामुळं बारीक पोह्यासारखा चिरून घ्यायचा आहे, उभा मोठा नाही कापायचा. पोह्यासारखा कांदा पोह्याला कापतो तसा चिरून घ्यायचा. टोमॅटो मी मोठे मोठे कापतीये कारण आपल्याला टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे. टोमॅटो मी कापून नाही टाकत आहे, पेस्ट करून टाकतीये, म्हणजे ते ग्रेव्हीला अशी पातळशीर अशी थोडीफार ग्रेव्ही येते, त्याच्यामुळं मी टोमॅटोची पेस्ट करून टाकणार आहे. त्याच्यामुळं मी तो मोठा मोठा चिरून घेतीये. इथे माझे चार टोमॅटो कापून झालेले आहेत. अशा पद्धतीत मी कापले आहेत. आता आपण त्याची पेस्ट करून घेणार आहोत. इथे बघा मी चार कांदे कापलेले आहेत, चार टोमॅटोची पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपलं हे कांदा टोमॅटो रेडी झालेलं आहे. तर आपण कढई घेणार आहोत. कढईमध्ये चार ते पाच टेबल स्पून तेल टाकणार आहोत. तुमच्यानुसार तुम्ही कमी जास्ती तेल त्याच्यामध्ये टाकू शकता. काहींना तेल जास्ती लागतं, काहींना कमी लागतं, पण ॲटलिस्ट कांदा व्यवस्थित परत नाही पण तरी तेल त्याच्यामध्ये टाकलं गेलं पाहिजे. तेल तापलं की नाही आपण चेक करायचं. तेल तापल्यावर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. या ठिकाणी तेल तापलेलं आहे. मग आपण आता त्याच्यामध्ये कांदा परतायला टाकूयात. सगळा कांदा आत्ताच टाकून द्यायचा, नंतरून आपण कोणतं वाटण करणार नाही आहोत याच्यासाठी, त्याच्यामुळे सगळा कांदा आत्ताच टाकून त्याला व्यवस्थित छान परतून घ्यायचं आहे. कांदा परतायला थोडासा टाईम लागतो, पण आता थोडीशी स्लो प्रोसेसमध्येच कांदा परतला गेला पाहिजे. हाय फ्लेममध्ये जर परतला तर तो करपू शकतो, त्याच्यामुळं आपण त्याला लो फ्लेममध्येच त्याला परतायचा. इथं मी मीठ टाकलेलं आहे, कारण कांदा परताना मीठ टाकलं तर कांदा लवकर परतला जातो आणि कांद्याला वेगळी टेस्ट पण येते. मी लो फ्लेममध्येच कांदा परतते, त्याच्यामुळे कांदा परतायला थोडासा टाईम जातोय, पण कांदा हा पूर्ण व्यवस्थित परतून झालाच पाहिजे, नाहीतर तो मग तो ग्रेव्हीमध्ये कच्चा लागतो.
इथं थोडासा कांदा परतत आलेला आहे, पण मला असं वाटतं तो अजून परतला पाहिजे, म्हणून मी अजून थोड्या वेळ ह्याला परतणार आहे. हे बघा, आपला कांदा ब्राऊन व्हायला लागलेला आहे. आता कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. परतून झाल्यानंतरून आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता कसा ब्राऊन कांदा झालेला आहे. कांदा आता पूर्ण परतून झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. पूर्ण हलवून घ्यायचे चांगलं चिकन, तेल, कांदा सगळं मस्त मिक्स झालं पाहिजे त्या चिकनमध्ये. चिकन चांगल्या पद्धतीत परतून घ्यायचं. लगेच त्याच्यामध्ये पाणी किंवा दुसरं काही टाकायचं नाही. चांगलं व्यवस्थित खाली वर करून चिकन पूर्ण परतून घ्यायचंय. थोडा वेळ लागला तरी चालेल, पण अशी जर प्रोसेस फॉलो केली तर चिकन चांगलं परतलं जातं आणि चिकनला चांगली चव पण येते. मी लगेच ह्याच्यामध्ये काही पाणी वगैरे काहीच घालणार नाहीये. चांगल्या पद्धतीत चिकन परतून घेणार आहे मी. चिकन आता आपलं छान परतत आलेलं आहे. तुम्ही बघू शकता कसं छान चिकन परतलेलं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत मिरची, जी आपण तीन मिरच्या घेतल्या होत्या त्या त्याच्यामध्ये घालणार आहोत. आणि थोडंसं दही घेणं, मी एक वाटी दही घेतलेलं आहे फेटून, ते मी आता ह्याच्यामध्ये घालतीये. आता छान आपण हे मिक्स करून घेणार आहोत. दहीनी ग्रेव्हीला छान वेगळी चव येते, त्याच्यामुळं दही घातले. मी एकच वाटी दही घेतले. तुमच्याकडे जर जास्ती टोमॅटो नसतील तर तुम्ही थोडंसं दह्याचं प्रमाण वाढवू शकता. म्हणजे कमी जर टोमॅटो असेल तर तुम्ही दही वाढवू शकता. माझ्याकडे छान ताजे टोमॅटो होते, त्याच्यामुळे मी एकच वाटी दही टाकलं आहे. इथं मी धना पावडर टू टेबलस्पून धना पावडर टाकलेली आहे.
लाल मिरची पावडर टाकते. लाल मिरची पावडर मी three to four tablespoon टाकते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. घरचा काळा मसाला आहे तो मी एक चमचा टाकते, एकच चमचा टाकते, कारण आपली ग्रेव्हीमध्ये मी सुहानाचा चिकन मसाला टाकते, त्याच्यामुळे मी घरचा एकच टेबलस्पून टाकला आहे. सुहानाचा चिकन मसाला मी इथं वापरते. सुहानाचा चिकन मसाला मी चार टेबलस्पून तरी अंदाजे ह्याच्यामध्ये टाकले. सुहानाचा चिकन मसालामध्ये खूप छान चव येते. बाय हॉटेल स्टाईल चिकन हांडी बरोबर ह्या मसाल्यामुळे होते. आता आपण सगळे मसाले छान मस्त परतून घेणार आहोत. मस्त छान चिकनमध्ये मसाले मिक्स झाले की त्यांना त्याला इतकी छान कलर मस्त येतो ना. मी ह्याच्यामध्ये अजूनपर्यंत पाणी वगैरे काहीच घातलेलं नाही आहे. आपण त्या मसाले छान मस्त परतून घेतोय. मसाला परतून झाला की आता मी ह्याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकतीये. तर सगळे इन्ग्रेडियंट्स त्याच्यामध्ये आपले टाकून झालेले आहेत. ह्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये कोणते इन्ग्रेडियंट्स टाकणार नाही. आता चिकन छान शिजणं हा फक्त आपला लास्ट टास्क राहिलेला आहे. झाकण ठेवून ॲटलिस्ट अर्धा तास लो फ्लेममध्ये चिकन मस्त शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. अर्धा तास झालेला आहे, तर बघू आपण चिकन शिजलंय का. मस्त कलर आलेला आहे ग्रेव्हीला आपल्या. तुम्ही बघू शकता ग्रेव्ही किती छान झालेली आहे. थोडी घट्ट झालेली आहे, पण लगेच आपण त्याच्यामध्ये पाणी नाही टाकणार आहोत. चिकनला पूर्ण शिजल्याशिवाय आपण नंतरून त्याची कन्सिस्टन्सी बनवू शकतो. इथं मी गरम पाणी केलेलं आहे. पाणी आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. गरम पाणीच ॲड करायचं, नाहीतर ग्रेव्हीची टेस्ट थोडीशी कमी होते, म्हणून गरम पाणीच ॲड करायचं. इथं मी गरम पाणी टाकलंय आपल्या ग्रेव्हीमध्ये चिकनच्या. आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्ती गरम पाणी टाकू शकतो. इथं मी थोडंसं जास्ती टाकलंय, जरा अजून थोडंसं चिकन शिजलं पाहिजे म्हणून मी थोडंसं जास्ती पाणी टाकलंय. पण आपण त्याला उकळून आपल्या आवडीनुसार त्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकतो.
वाव, आपलं चिकन आता रेडी झालेलं आहे. बघू आपण ते आता शिजलंय का. शिजल्यासारखं तर दिसतंय, पण आता आपण चेक करणार आहोत. चिकन योग्य पद्धतीत शिजलंय. आता आपण त्याला सर्व करायला रेडी झालेलं आहे. हे तुम्ही रोटीसोबत, चपातीसोबत, जिरा राईससोबत खाऊ शकता. जिरा राईससोबत तर अप्रतिम लागते ही चिकन हांडी. आता आपण ही चिकन हांडी सर्व केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आपल्या हॉटेल स्टाईल चिकन हांडीला. अशाच नवीन नवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. Thank you.